रामकृष्ण हरी. यस्य स्मरणमात्रेण जन्म कृदंत रूप आहे, त्याला विकृत रूप असं म्हटलं जातं. आणि ज्याला त्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं आहे, ज्या गोष्टीचं श्रेय त्याला घ्यायचं आहे, त्या ठिकाणी हा शब्द प्रयुक्त झालेला पाहायला सापडतो. उदाहरणार्थ बघा, कुंभकारः, कुंभम करोति इति कुंभकारः. कुंभ म्हणजे मडकं, घडा. जो घडा बनवतो तो कुंभार, तो कुंभकार. म्हणजे घड्याचं अस्तित्व हे कुंभारापेक्षा भिन्न आहे. घड्याचं अस्तित्व हे कुंभारापेक्षा भिन्न आहे. परंतु कुंभार जर नसेल तर घडा बनवला जात नाही. म्हणून कार्य कुंभ आहे पण कर्ता कुंभकार आहे असं पाहायला मिळतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी वषटकारः असा शब्द आलेला आहे. आपल्या यज्ञसंस्थेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रत्यय लावले जातात. हुम, हाहा, आहा, ह्रीम, क्लीम. त्याच पद्धतीनं वषट नावाचा प्रत्यय आपल्याला पाहायला सापडतो.
कोणताही मंत्र परिपूर्ण कधी होतो? ज्यावेळी त्या मंत्राला एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून सिद्ध केलं जातं किंवा तो सिद्ध पुरुषाच्या माध्यमातून मंत्र येतो त्यावेळेस त्याला सिद्धता प्राप्त होते. अन्यथा तो मंत्र सिद्ध आहे असं समजला जात नाही. अनेक उदाहरणं याच्या संबंधाने आपल्याला पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी हा मंत्र सर्वांना माहिती आहे, परंतु तो ज्यावेळेस गुरुमुखाच्या माध्यमातून आपल्याकडे येतो त्यावेळी त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हा मंत्र तुकोबारायांना आधीच माहीत होता, त्याच मंत्राचा जप ते करत होते, परंतु अंतःकरणामध्ये असा संदेह होता की जर समजा माझ्या गुरुनी जर मला दुसरा मंत्र दिला तर माझी श्रद्धा या मंत्रापासून ढळेल आणि त्या मंत्रावर बसेल का नाही, हा अंतःकरणामध्ये प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी तुकोबारायांनी भगवंताकडे विनंती केली. तो भगवंतच आपणची देव होय गुरु या माध्यमातून तुकोबारायांकडे आले आणि तुकोबारायांना त्या ठिकाणी उपदेश केला आणि आवडीचा मंत्र सांगितला सोपा. तोच मंत्र आहे, परंतु बाबाजी चैतन्याच्या माध्यमातून, श्री गुरूंच्या माध्यमातून ज्यावेळेस तुकोबारायांपर्यंत आला त्यावेळेस त्या मंत्राला विशेषत्व प्राप्त झालं. त्या पद्धतीनं एखादा मंत्र जर समजा सिद्ध करायचा असेल तर त्याच्या पाठीमागं, त्याच्या पूर्वी काही हुंकार जोडावे लागतात आणि त्यालाच वशट असं म्हटलं जातं. म्हणजे जगताचं वशटत्व म्हणजेच जे जगताला विशेषत्व प्राप्त करून द्यायचं आहे ते सामर्थ्य जर कोणाकडे असेल तर ते सामर्थ्य या भगवंताकडे आहे असं या माध्यमातून सांगितलेलं आहे. किम नाम वशटः, वशट म्हणजे काय, तर त्याच्या सांगितलं यदु यद्यदेशद्वारे वशट क्रियते सा वशटकारः. म्हणजे ज्या माध्यमातून विशेषत्व प्राप्त करून दिलं जातं त्याला वशटकार असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तर बघा, एखादी मूर्ती घडवणं विशेष नाहीये, पण त्या मूर्तीमध्ये तेज निर्माण करणं हे विशेषत्व सांगितलं जातं. साचा आहे, त्या साच्याच्या माध्यमातून श्री गणरायाची मूर्ती, मृत मूर्ती, मृत्तिकेची मूर्ती त्या ठिकाणी तयार केली. ती मृत प्रतिमा तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये रंग भरण्याचं काम केलं आणि रंग भरल्यानंतर त्याला सजीवत्व प्राप्त झालं. त्याचे डोळे बोलायला लागले.
त्याच्या श्रीमुखाकडं पाहिल्यानंतर असं वाटतं की तो आपल्याकडं बघून स्मितहास्य करतोय. ही कलाकृती आहे. आणि ज्यावेळी मंत्रांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये प्राण ओतला जातो त्यावेळेस ती मूर्ती ही उपासनेयोग्य होते, उपासनेयोग्य होते. ही थोडीशी कर्मप्रधान अशा पद्धतीची क्रिया आहे आणि ती उपासना प्रधान झालेली जी मूर्ती आहे <coughs> त्या मूर्तीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण त्याची आराधना करतो, त्याची उपासना करतो, मग ती मूर्ती आपल्याला फलद्रूप होते आणि त्या माध्यमातून जे आपल्या अंतःकरणातली इप्सिता असतात ती पूर्ण होतात. म्हणून वषट हा शब्द हा या अलंकारांकृत अशा स्वरूपाचा वापरलेला आहे. अलंकारांकृत म्हणजे काय, व्यक्ती शोभिवंत आहे नाही असं नाही, परंतु त्याला जर अलंकार परिधान केले तर ती व्यक्ती अतिशय शोभिवंत दिसते, शोभून दिसते. लघुमात्रावैत अलंकरणेन <clears throat> नाट्यशास्त्रामध्ये भरतमुनींनी या संबंधानं वर्णन केले की लघुमात्रेच्या माध्यमातून अलंकार जर धारण केले तर ते अलंकार बहुशोभते, पुष्कळ शोभून दिसतात. जास्त अलंकार धारण केले तर शोभून दिसत नाहीत. एखादा मंत्र निर्माण करायचा आहे, त्याच्या पाठीमागं त्याच्या पुढं पुष्कळ अशा पद्धतीचे हुंकार जोडले, पुष्कळ वशट जोडले आणि मग तो मंत्र तयार केला. <clears throat> मंत्र मोठा होईल, प्रगल्भता त्याच्यामध्ये वाढेल, पण तेवढी शक्ती त्याच्यामध्ये निर्माण होईलच हे सांगता येत नाही. म्हणून मंत्र सोपा, सरळ, साधा पाहिजे आणि त्याला जे जोडलेले वशट आहेत ते सुद्धा व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये पाहिजेत. त्याच्या संबंधानं वर्णन करताना जगद्गुरू शंकराचार्य विष्णुसहस्रनाम भाष्यामध्ये सांगतात, येन वषटकारादि मंत्र आत्मना वा देवान प्रणयती तत् वषटकारः किंवा सह वषटकारः. बघा, वषटकारादी मंत्रांना आत्माना देवानाम, जे आपल्याला आणि देवाला आनंदकारक ठरतात अशा पद्धतीचे मंत्र ज्या माध्यमातून निर्माण होतात त्यांना वषटकार म्हटलं गेलेलं आहे. आता अगदी साधं सोप्या शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर अनेक मंत्र असे आहेत जे उच्चारण केल्यानंतर अंतःकरणामध्ये प्रसन्नता प्राप्त होते आणि त्या मंत्राचं कर्तृत्व कोणाकडे दिलेलं आहे, ते मंत्र कोणाच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत, तर सांगितलं की बाबा ते भगवंताच्या माध्यमातून निर्माण झालेले. वेदांमध्ये अशा पद्धतीच्या मंत्रांचा उल्लेख आहे, उपनिषदांमध्ये अशा पद्धतीच्या मंत्रांचा उल्लेख आहे. तदनंतर आपण जे पौराणिक अशा पद्धतीची सूक्त म्हणतो, पौराणिक अशा पद्धतीचे एखादी स्तोत्र म्हणतो, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा उल्लेख आहे.
सगळ्या मंत्रांमध्ये त्याचा उल्लेख आहे, परंतु हे मंत्र निर्माण कुठून झाले याचा जर विचार केला तर ते सगळे भगवंताच्या पासून निर्माण झालेले आहेत असं सांगितलं गेलं. त्या वेदाच्या संबंधानं ब्रह्मदेवाला ज्ञान झालं. वेदाच्या संबंधानं ब्रह्मदेवाला ज्ञान झालं. ब्रह्मदेवांनी वेद निर्माण केले नाहीत, वेदांच्या संबंधानं ब्रह्मदेवाला ज्ञान झालं असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे काय झालं? यथापूर्वम अकल्पन अकल्पयन तद्वेदाः ब्रह्मदेवा पितामहः स्मरते. जसे पूर्वीच्या कल्पामध्ये वेद होते तसे सगळे वेद या ब्रह्मदेवाला स्मरण झाले. आता स्मरण झाले म्हणजे रचले का? मला एखादी गोष्ट स्मरण झाली म्हणजे काय ती मी रचली का? नाही, रचली नाही. त्याचा रचयिता ब्रह्मदेव नाही. त्याच्या संबंधानं अजून एक वर्णन केले, न कश्चित वेद करता वेद स्मरता पितामह. कुणीही वेदाचा करता नाही, वेद स्मरता पितामह, वेद स्मरण होतात, पितामहाला स्मरण होतात असं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. आणि म्हणून या वेदांना पूर्वी ज्यावेळेस कुणी निर्माण केलेलं असेल, पूर्वी या मंत्रांना आधिपत्य निर्माण करून दिलेलं असेल, मंत्रांमध्ये जे सामर्थ्य ओतलेलं असेल ते सामर्थ्य माझ्या भगवंताने ओतलेलं आहे. म्हणून त्याला म्हणतात वषटकारः. त्याला वषटकार असं म्हणतात. म्हणजे मंत्रामध्ये असणारं सामर्थ्य म्हणजे देव आहे. मंत्र ही सुद्धा अक्षर आहेत, परंतु अक्षरांच्या माध्यमातून निर्माण होणारा शब्द हा भिन्न आहे आणि अक्षरांच्या माध्यमातून निर्माण होणारा मंत्र हा वेगळा आहे. म्हणून वषटकार हा वषट करोती इति, किंवा दुसऱ्या माध्यमातून त्याचा अर्थ आपल्याला असा पाहायला सापडतो, वषट करोती यो सहा वषटकारः. बहुव्रीही समासाचा जर आपण विचार केला तर वषट करोती सा म्हणजे जो वषट निर्माण करतो, जो मंत्रांना सामर्थ्य देतो असा तो, मंत्रांना सामर्थ्य देऊन निर्माण करणारा किंवा मंत्रांना सामर्थ्य देतो असा तो, अशा पद्धतीचे दोन विभिन्न अर्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला सापडतात. म्हणून त्याला वषटकारः असं म्हटलेलं पाहायला सापडतं. आणि हेच भगवंताचं तिसरं नाव आहे. याही नंतर पुढच्या नावाचा आपल्याला विचार करायचा आहे, तो आपण पुढच्या पाठामध्ये करूया. रामकृष्ण हरी.